नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत थाळी क्रमांक 4. अगदी झटपट आणि पौष्टिक थाळी करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. चला तर वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथं कैरीचं पन्हं करून घेणार आहे. एक मी इथं कैरी घेतलेली आहे, ही कलमी कैरी आहे आणि ही जास्त अशी आंबट नसते. आता ही कैरी आपण छान कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. एक शिट्टी काढल्यानंतर ही चांगली शिजली जाणार आहे आणि कैरी ही चांगल्या प्रकारेच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही याचा हा पल्प हातानेही काढू शकता किंवा पाण्यामध्ये टाकूनही काढू शकता. अगदी पल्प काढल्यानंतर तो मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. बघा, मी आता सर्वात आधी इथं थंडगार असं पाणी घेतलेलं आहे आणि ही कैरी आता या पाण्यात टाकणार आहे आणि हाताने अशा प्रकारे छान स्मॅश करून तिचा पल्प काढलेला आहे आणि तो गाळून घेतलेला आहे. तुम्हाला जर तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा असेल तर तुम्ही कैरीचा पल्प वेगळा काढून तो मिक्सरमध्ये फिरवून नंतर तो थंड पाण्यात टाकू शकता. तीही एक सोपी पद्धत आहे. तर आता हा तयार केलेला जो पल्प आहे त्यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालून घेणार आहोत. तर इथे बघा, मी पुदिना छान वाळवून घेतलेला आहे आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. इथं आपल्याला पोहे खाण्याचा 1 चमचा ही पावडर यामध्ये वापरायची आहे. तुमच्याकडे जर हिरवा पुदिना असल्यास तुम्ही तो मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून फिरवून तोही घातला तरीही चालेल, चवीत काहीच फरक पडणार नाही. आता यामध्ये आपण घालणार आहोत जी सोप आहे ती जाडसर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे, ती पोहे खाण्याचा 1 चमचा आपल्याला घालायची आहे. सोफ ही थंड असते त्यामुळे तुम्ही यामध्ये जरूर वापरा. आणि इथं मी अर्धा लहान चमचा एवढं लाल तिखट वापरलेलं आहे. आता इथं भाजलेल्या जिऱ्याची पावडर वापरलेली आहे, लहान 1 चमचा म्हणजे पोहे खाण्याचे 1 चमचा भर. आता यामध्ये आपण अगदी चुटकीभर एवढं काळी मिरी पावडर वापरणार आहोत. काळी मिरी आपण वापरल्यामुळे पन्ह्याला एक छान अशी चव येते. आता पोहे खाण्याचे 1.5 चमचा आपल्याला साखर वापरायची आहे. यामध्ये साखर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एखादा चमचा वाढवू शकता. आणि इथं चवीप्रमाणे काळं मीठ घातलेलं आहे. आता पूर्ण हे कोरडे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे पूर्ण आता तयार झालेलं पन्हं तुम्ही फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवू शकता किंवा यामध्ये बर्फाचे तुकडे घालून तुम्ही प्यायलासुद्धा घेऊ शकता. आता ही तयार झालेली आपण पन्हं बाजूला ठेवून दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. आता आपण पालक बेसनातला असा कोरडा करणार आहोत. त्यासाठी एक जुडी पालक छान बारीक कापून घेतलेला आहे, एक मोठा कांदा तो सुद्धा बारीक कापलेला आहे आणि मला लागेल तेवढं मी यातलं बेसन पीठ घेणार आहे. कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, लसूण आलं याची पेस्ट केलेली आहे.
आता बघा, सर्वात आधी मी तेल टाकून घेणार आहे. तेलाचं प्रमाण ही कमीच ठेवलं तरी चालेल. 1 चमचाभर मोहरी छान तेलात फुटू द्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतर मी इथं अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरा पण छान असं फुललं की आपण त्यामध्ये जी कांदा बारीक कापून घेतलेला होता तो कांदा घालणार आहोत आणि कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत. या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्त असलं तर भाजी चवीला खूप छान लागते. तुम्हाला जर टोमॅटो आवडत असल्यास तुम्ही एखादा टोमॅटोसुद्धा इथं घालू शकता. आता जे आपण लसूण आलं छान असं ठेचून घेतलेलं आहे हे, तर हे आपण 1 चमचाभर इथं घातलेलं आहे. ते सुद्धा कांद्याबरोबर छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता कांदा आपला छान सोनेरी रंगाचा झाल्यानंतर मी इथं लहान पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. लहान पाव चमचा एवढं मी धनेपूड घातलेली आहे आणि त्यानंतर आपण इथं घालणार आहोत लहान पाव चमचा एवढाच गरम मसाला. आता इथं तिखटही मी लहान असा 1 चमचाच घातलेला आहे, कारण जास्तही तिखट ही भाजी आपल्याला करायची नाही, अशी मीडियम अशी तिखटच आपल्याला ही ठेवायची आहे. आता बघा, हे सर्व मसाले कांद्यामध्ये छान तेलात परतून झालेले आहेत. त्यानंतर पालक छान धुवून घेतल्यानंतर मी यामध्ये घातलेला आहे. पालक हा आधी कापून म्हणजे धुवायच्या आधीच मी कापलेला होता आणि नंतरसुद्धा मी परत एकदा धुतलेला आहे. तर बघा, आता यामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. आता हा आपण बारीक कापून घेतलेला पालक जो आहे तो छान असा या मसाल्यामध्ये पूर्ण असा कोट करून घ्यायचा आहे, कारण हा पालक पूर्ण तेलामध्ये थोडा आपण असा शिजवून घेतल्यामुळे पालकाला छान अशी चव येते. आणि नंतर मग आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. आता बघा, पूर्ण हा लगेचच पालक असा छान असा शिजल्यासारखा होणार आहे तेलामध्ये आणि याचं प्रमाण पालक जे आहे तर ते पालकसुद्धा थोड्या फार प्रमाणात हा कमी होणार आहे. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता पालेभाजीला सुद्धा एक खारट अशी चव असते, त्यामुळे तुम्ही मिठाचं प्रमाणही यामध्ये थोडं बेतानेच घाला. आता हे पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि पालक हा शिजायला सुद्धा जास्त असा फार काही वेळ लागत नाही, लगेचच आपला हा पालक शिजला जाईल. आणि आता या आपण वाटीतलं जे बेसन पीठ आहे त्यामधलं जास्त नाही तर आपल्याला 2 किंवा 3 चमचे एवढंच बेसन पीठ लागणार आहे. आणि आता हे टाकलेलं बेसन पीठ आहे आपण हे छान असं या भाजीला मिक्स करून घेणार आहोत भाजीमध्ये आणि एक वाफ काढून घेणार आहोत. आपली भाजी एक वाफ काढल्यानंतर लगेचच खाण्यासाठी तयार होईल. बघा, हे अशा पद्धतीने छान असं मोकळं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आपण ही भाजी आता तयार झाल्यानंतर बाजूला ठेवून आपलं इथं हे मुगाचं वरण मी आधी शिजवून ठेवलेलं होतं. आज आपण आता मुगाच्या वरणाला आता तडका देणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मी एका गंजात तेल टाकून घेणार आहे आणि आता तेल छान असं तापल्यानंतर इथं हिंग घालणार आहे.
हिंग हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता त्यामध्ये मी लहान अर्धा चमचा एवढी मोहरी घातलेली आहे. तडक्यामध्ये मोहरीचा छान असा फ्लेवर आपल्या डाळीला येतो आणि इथं लहान अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा छान असं फुललेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता, लसूण, आलं याचं वाटण घातलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही लसूणचे तुकडेसुद्धा घालू शकता आणि लहान पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. पूर्ण आता आपण हे जो मसाला तयार झालेला आहे त्यामध्ये मी लहान अर्धा चमचा एवढं गरम मसालासुद्धा घातलेला आहे. पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजवलेली जी आपली डाळ आहे ती डाळ आपण यामध्ये टाकणार आहोत. डाळ आपल्याला जास्त पातळही नाही करायची आहे, आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचीच डाळ ठेवायची आहे. जास्त पातळ डाळ जर केली तर मुगाची जी डाळ आहे ती चवीला चांगली लागत नाही. पहा, अशा पद्धतीनं आपली डाळ आपल्याला पातळ ठेवायची आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पूर्ण हे छान आता मिक्स करून घेऊया आपण आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालायची आहे आपल्याला. बघा, अशा पद्धतीनं छान ही डाळ आता आपली तयार झालेली आहे. याला छान उकळी येऊ द्यायची आहे, त्यामुळे डाळीची चव खूप छान येते. आता ही तयार झालेली डाळ आपली अगदी 3 ते 4 मिनिटात याला उकळी येणार आहे. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीची आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि डाळ ही छान अशी शिजवून घ्यायची आहे सर्वात आधी. आता ही तयार झालेली डाळ आपण बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर बघा, आता आपण सर्वात आधी जो आपण पुलाव करणार आहोत त्यासाठी जो राईस आहे तो अशा प्रकारे शिजवून घेणार आहोत. त्यासाठी खडे मसाले घेतलेले आहेत. एक मोठी विलायची, 2 हिरव्या विलायच्या, एक कलमीचा लहान तुकडा, 3 ते 4 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी, 2 तमालपत्र आणि 1 ते 1.5 चमचा पोहे खाण्याचं जिरं वापरलेलं आहे. सर्वात आधी आता तेल तापल्यानंतर त्यात तमालपत्र घातलेलं आहे आणि पोहे खाण्याचा 1 ते 1.5 चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर जे खडे मसाले घेतलेले आहेत ते खडे मसालेसुद्धा तेलामध्ये टाकायचे आहेत. आणि इथं 1 वाटी एवढा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो तांदूळ छान 2 पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. आता धुतलेला तांदूळ आपण या तेलामध्येच टाकणार आहोत आणि 1 ते 2 मिनिटं छान असा या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये मी याच्या दुप्पट एवढं पाणी घालणार आहे. कुकरसाठी आपल्याला थोडं कमी पाणी लागणार आहे, त्यामुळे 1 वाटी तांदूळाला आपण 2 वाटीपेक्षा थोडंसं कमी एवढं पाणी शिजण्यासाठी घालणार आहोत आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता हे छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण आणि लगेचच आपला एका शिट्टीमध्येच तांदूळ शिजल्या जाईल. जास्तही हा असा आपल्याला तांदूळ शिजवायचा नाही. बघा, आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि कुकरचं झाकणही बंद करून घेणार आहे. आपला भात हा लगेचच शिजला जाईल.
बघा, एक शिट्टी काढल्यानंतर आपला भात हा तयार झालेला आहे. आता आपण ज्या कापून घेतलेल्या भाज्या आहेत त्या भाताला छान अशी पुलाव जो आहे त्याला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी बघा मी कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला जास्तही शिजवायचा नाही. आणि आता आपण ज्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या भाज्याही घालणार आहोत, कारण आपण हा पूर्ण असा व्हेजिटेबल पुलाव करणार आहोत. त्यासाठी कापून घेतलेला जो बटाटा आहे आणि उभट अशा कापून घेतलेल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा मी 2 मिरच्या इथं घातलेल्या आहेत. कांदा एक मोठा साईजचा आहे आणि बटाटासुद्धा एक मोठ्या साईजचा घेतलेला आहे. तसंच इथं गाजरही कापून घेतलेला आहे. तर गाजरही मी 2 गाजरं इथं कापलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घातलेले आहेत. आणि पूर्ण ह्या भाज्या आपल्याला तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आता मी इथं त्यानंतर जी शिमला मिर्च कापून घेतलेली होती ती सुद्धा घातलेली आहेत. आणि भाज्या आपल्याला जास्तही अशा शिजवायच्या नाहीत, कारण भाज्यांचा जो असा क्रंचीनेस असतो तो आपल्याला ठेवायचा आहे. जास्त ओव्हरकुक जर भाज्या आपण केल्या तर तो क्रंचीनेस त्या भाज्यांमध्ये राहणार नाही. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि इथं तेलाचं प्रमाणही आपल्याला कमी ठेवायचं आहे. भाज्या शिजेपर्यंत जितक्या तेलात शिजतील तेवढंच आपल्याला तेल टाकायचं आहे, कारण आपण भातामध्येही तेल टाकलेलं आहे शिजण्यासाठी. आता बघा, एक वाफ काढून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्या भाज्या शिजल्या जातील. इथं तुम्हाला जर वाटाणे आवडत असतील तर तुम्ही वाटाणेही घालू शकता. आता ह्या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. आता भाज्या शिजल्यानंतर आपण इथं कुठलेच मसाले वापरणार नाही आहोत. अशा पद्धतीने छान दाबून पाहायचं. बटाटा जर शिजला गेला तर आपल्या भाज्याही लगेचच शिजल्या जातील. आता ह्या तयार झालेल्या भाज्यांमध्ये आपण शिजवलेला जो भात आहे तो भात घालणार आहोत. अशा प्रकारे आपला व्हेजिटेबल पुलाव तयार होईल. अशा पद्धतीने छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण यात मीठ घातल्यामुळे आता मीठ घालण्याची आपल्याला काही आवश्यकता नाही. बघा, अशा पद्धतीने लगेच आपला व्हेजिटेबल पुलाव तयार होईल. तुम्ही मुलांना टिफिनसाठीही हा देऊ शकता. आता हा आपला पुलाव तयार झालेल्यानंतर आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर आपण भाजीसाठी सर्वात आधी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण तेल टाकल्यानंतर बघा इथं मी फुलगोबी कापून घेतलेली आहे आणि बटाटासुद्धा कापून घेतलेला आहे. आपल्याला अशा पद्धतीने दोन्हीही सारखेच कापायचे आहे, कारण त्यामुळे त्यातले दोन्हीही ज्या भाज्या आहेत त्या सारख्या शिजल्या जातील. आपण इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि लसूण आलं याची पेस्ट घेतलेली आहे. आता ही बेसन पीठ आपण इथं फक्त 1 ते 1.5 चमचा एवढंच वापरणार आहोत. आता बघा, तेल तापल्यानंतर मी त्यात जिरं व मोहरी घातलेली आहे, प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा. जिरं मोहरी छान आपल्याला फुलू द्यायची आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये लसूण आलं याची जी आपण ठेचून घेतलेलं होतं खलबत्त्यामध्ये ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. थोडं जाडसरच असं ठेवायचं आहे. आणि लसूण आलं झाल्यानंतर मी इथं 1 चमचा एवढी धनेपूड, लहान पाव चमचा एवढी हळद, आणि आता त्यामध्ये घालणार आहे मी 1 चमचा एवढा गरम मसाला. आणि आता तिखट मी 1 चमचा घातलेला आहे, अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर हातावर अशी चुरगळून कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीनंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत आणि छान हा मसाला पूर्ण आपला तेलामध्ये परतून घेणार आहोत. मसाला आपला परतल्यानंतर त्यामध्ये मी इथं बेसन पीठ वापरणार आहे. पोहे खाण्याचे 1 चमचा एवढं आपल्याला बेसन पीठ ह्यामध्ये वापरायचं आहे, कारण हे बेसन पीठ तेलामध्ये छान असं भाजल्या जाईल आणि भाजीला बघा किती छान टेस्ट येते. आता हा तयार झालेला मसाला आहे, त्यामध्ये सर्वात आधी मी बटाटा घालणार आहे व कोबीसुद्धा घालणार आहे. आता हे आपल्याला दोन्हीही सोबतच घालायचे आहेत आणि छान आता आपण हे शिजवून घेणार आहोत. यामध्ये शिजण्या इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला जास्त अशी ग्रेव्ही पातळ आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं जास्तही ठेवू शकता. बघा हे छान असे या मसाल्यामध्ये पूर्ण असे कोट करून घ्यायचे आपल्याला, कारण भाज्यांना मसाल्याची चव लागणं खूप गरजेचं आहे. बघा अशा पद्धतीनं छान हे आपल्याला मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये थोडं कोमट करून घेतलेलं पाणी घालणार आहोत. मी इथं 1 कप पाणी घातलेलं आहे. या 1 कपामध्ये भाज्या आपल्या छान शिजल्या जातील. आता त्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. बघा लगेचच आपली भाजी 7 ते 8 मिनिटात पूर्ण शिजली जाणार आहे. जास्त ओव्हर कुक सुद्धा आपल्याला भाजी करायची नाही, त्यामुळे कोबीची चव चांगली लागत नाही. बघा आता हे आपण बटाटा छान असा दाबून पाहणार आहोत. बटाटा आपला हा चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे आणि कोबीसुद्धा. आता आपण ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता वरून आपण अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर यावर घालणार आहोत आणि आता दुसऱ्या रेसिपीकडे वळणार आहोत. तर आपण आज करणार आहोत पराठा. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचाभर एवढा ओवा घेतलेला आहे. हातावर छान असा चुरगळून तो या पिठामध्ये घातलेला आहे आणि अगदी चुटकीभर एवढा मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. इथं आपल्याला यामध्ये अर्धा चमचा एवढं मीठ घालायचं आहे आणि 1 ते 2 चमचे पोहे खाण्याचे एवढं तेल घालायचं आहे आणि हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हाताने मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे पूर्ण असं पाणी टाकत त्याचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. आता तयार केलेल्या गोळ्याच्या बघा अशा पद्धतीने लहान लहान गोळे करून घ्यायचे आणि तेल लावून छान असे गोळे 3 ते 4 आपल्याला एवढेच करायचे आहे गोळे आणि अशा पद्धतीनं छान एकावर एक ठेवत पूर्ण असे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा मी जशा प्रकारे करत आहे तेल लावलेलं आहे मी. आता आणखीनही एक लहान गोळा ठेवलेला आहे आणि आता पूर्ण आपल्याला हे ज्याप्रमाणे आपण बिट्ट्या तयार करतो तशाच पद्धतीने हातावर घेऊन छान असं हे पूर्ण याचं असं वरचा भाग हा बंद करायचा आहे आपल्याला आणि बंद केल्यानंतर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. अगदी सहज तयार होतो. वरून गव्हाचं पीठ थोडं लावून घ्यायचं आणि छान असा जाडसरच आपल्याला हा लाटायचा आहे. पूर्ण असा हा जास्तही पातळ असा करू नका. अशा पद्धतीने जाडसर लाटल्यानंतर आपण हा तव्यावर छान भाजून घेणार आहोत. हा माझा आता लाटून झालेला आहे. आता आपण याला तव्याला छान तेल लावणार आहोत. इथं लोखंडीच तवा मी वापरलेला आहे. तवा छान तापलेला आहे, त्यावर मी हा पराठा टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने हा पराठा दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान असा शेकून घ्यायचा आहे आणि त्याला वरून असं तेल लावायचं आहे आपल्याला. तेलामुळे छान असा हा भाजला जातो आणि त्याला रंगसुद्धा छान येतो. असंच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपला पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी लवकर हा पराठा भाजला जातो. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत. वाफेमुळे हा लगेचच शिजला जाईल. बघा, हा अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने भाजलेला आहे. बघा, हा पराठा आपला तयार झालेला आहे आणि हा तयार झालेला पराठा हाताने अशा पद्धतीने छान हा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, पूर्ण हा अशा पद्धतीने मोकळा होतो. बघू शकता पूर्ण याचे जे आहेत आपले जे आपण तेल लावून हे कळा त्याच्या मोकळ्या होतात. बघा, ही अशा पद्धतीने आपली थाळी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा आपण अशा एका नवीन थाळीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.